गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांचं आरक्षण सुरू होताच अवघ्या एका मिनिटातच त्या फुल झाल्या आहेत. तर या गाड्यांची वेटिंग लिस्ट ही 1042च्या पुढे जाऊन ठेपली आहे. त्यामुळे दलालांमार्फत होत असलेल्या या तिकीट आरक्षणांना आळा घालण्यासाठी याची चौकशी करण्याची मागणी सर्वच रेल्वे प्रवासी संघटनांनी केली आहे. रेल्वे गाड्यांचं आरक्षण फुल झाल्यानं आम्ही गणेशोत्सवासाठी गावी जायचं कसं, असा प्रश्नही आता प्रवाशांना पडला आहे. रेल्वेकडून 120 दिवस अगोदर गाड्यांचं आरक्षण सुरू होतं. त्यानुसार यावर्षी गणेशोत्सवासाठी 4 मे रोजी 1 सप्टेंबरचं तिकीट बुकिंग सुरू झालंय. काही मिनिटातच रेल्वे गाड्यांचं आरक्षण फुल झालं आणि वेटिंग लिस्ट ही 1042च्या पुढे जाऊन ठेपल्याचं रेल्वे प्रवासी संघटनांनी सांगितलं. नियमित गाड्यांचं बुकिंग फुल झाल्यानंतर गणपतीच्या 1 ते 1.5 महिना आधी मध्य व पश्चिम रेल्वेवरून मोठ्या प्रमाणात गणपती स्पेशल रेल्वे गाड्या सोडल्या जाणार आहेत. CSMT, Dadar, Thane, Diva, Kalyan, Panvel, Pune, Mumbai central, Vandre, Ahmedabad इथून मोठ्या प्रमाणात गाड्या कोकण रेल्वे मार्गावर सोडण्याच्या तयारीत रेल्वे प्रशासन आहे.